नंतर बुलेटिनमध्ये यावेळेला मोठी बातमी येते. महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आदेश बांदेकर अगदी थोडक्यात बचावलेले आहेत. ट्रॉम्बे इथल्या झिंग झिंग झिंगाट मालिकेच्या सेटवर अचानक लागलेल्या आगीनं सेटचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शॉर्ट सर्किटनं ही आग लागल्याचं म्हटलं जात आहे. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी नाही. आदेश बांदेकर सुद्धा या दुर्घटनेतून थोडक्यात बचावले आहेत. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी कपिल देशपांडे यांच्याकडून. कपिल, काय अधिक माहिती या संदर्भात?
सेटवर शूट सुरू असताना अचानक आग लागल्यामुळे एकच धावपळ उडालेली आहे आणि असं म्हटलं जातंय की शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागलेली आहे. यावेळेस आदेश बांदेकरांसह तब्बल 60 ते 70 जणांचं युनिट शूट करत होतं, पण अचानक आग लागल्यामुळे सेटवर एकच धावपळ उडाली. पण सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी झालेली किंवा कोणाला इजा झालेली नाहीये. ते महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आदेश बांदेकर हे देखील थोडक्यात या आगीत वाचलेले आहेत.
कपिल, आता या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय का? काय माहिती माहिती आहे?
हो, एक्झॅक्ट ही आग लागली का काल रात्री लागली हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये, पण आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळालं असून सगळ्या क्रू मेंबर्स सुरक्षित आहेत आणि सध्या तरी सेटवर आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. असं म्हटलं जात आहे की काल रात्री लेट नाईट शूट सुरू असताना ही आग लागलेली आहे, पण त्याचा व्हिडिओ आता व्हायरल झाल्यामुळे संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे.
निश्चित या एकूणच सगळ्या प्रकरणाविषयी बोलण्याकरता स्वतः आदेश बांदेकर आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. आदेश, नेमकं काय झालं त्यावेळी सेटवर, नेमका काय हा सगळा प्रकार घडला?
नाही, नेमकं म्हणण्यापेक्षा झिंग झिंग झिंगाटचं चित्रीकरण सुरू आहे आणि ते सुरू असताना अचानक एका लाईटच्या रॅकवरती आग दिसायला लागली. पण इमिजिएट सगळ्यांनी कंट्रोल केली ती आग, कारण सगळी मंडळी धावली आणि त्याचबरोबर SL स्टुडिओमध्ये ज्या सगळ्या अद्ययावत गोष्टी लागतात आग विझवण्यासाठी, त्या यंत्रणा असल्यामुळे ती लगेच कंट्रोल झाली आग. जवळजवळ हॅलो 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 हॅलो.
निश्चित निश्चित, बोला बोला, पोचतोय तुमचा आवाज, पोचतोय, बोला बोला. आदेश बांदेकर यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. SL स्टुडिओमध्ये सगळ्या अद्ययावत यंत्रणा होत्या आगीवर नियंत्रण मिळवण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्यामुळे तातडीनं या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं असं आदेश बांदेकरांनी स्पष्ट केलेलं आहे.